नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, pune महानगरपालिकेच्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. सर्वच राजकीय पक्ष त्यांच्या पद्धतीने तयारीला लागलेले आहेत, कारण की कालच सुप्रीम कोर्टचे निवडणुकी संदर्भातले जे आदेश आलेले आहेत त्यानुसार जानेवारीच्या अखेरीपर्यंत निवडणुका प्रोसेस जी आहे संपूर्ण पूर्ण करायची. त्यामुळे आता हातामध्ये डिसेंबर आणि जानेवारी हे दोनच महिने राहिलेले आहेत. सगळ्याच उमेदवारांची धावपळ सुरू आहे आणि आता आपण शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील तीनही प्रभाग जे आहेत ते कव्हर करतोय, सात, आठ आणि बारा. त्या प्रभागांमध्ये आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक सात मध्ये. या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे इच्छुक असलेले जे उमेदवार आहेत ते अनिल पवार सर, ते आपल्या बरोबर आहेत. अनिल पवार सर हे निवृत्त, ऍक्च्युअल तसं पाहिलं तर ते आधी स्पोर्ट्समन होते, स्पोर्ट्समध्ये ऍथलीट हा त्याच्यामध्ये होते आणि त्यानंतर मग त्यांनी पोलीस खात्यामध्ये परीक्षा दिली, पी एस आय झाले आणि त्यानंतर प्रमोशन घेत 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 डीवायएसपी म्हणून ते नुकतेच निवृत्त झाले आणि आता पोलीस क्षेत्रानंतर आता राजकारणात प्रवेश केले गेले. अनेक वर्ष ते राजकारणात आहेत, सामाजिक कामं करतात. या सर्व पार्श्वभूमीवर ते आता काँग्रेस पक्षातर्फे प्रभाग क्रमांक सात सर्वसाधारण गटामध्ये इच्छुक आहेत. त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्या कामा आधी जी कामं केलेली आहेत त्याची माहिती घेणार आहोत. त्याच पद्धतीने फ्युचरमध्ये काय काम करणार आहात, काय करावंसं वाटतं त्यामुळे ते राजकारणात आले, हे सर्व त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पवार सर नमस्कार.
नमस्कार राजेशजी.
पवार सर, एक खेळाडू, त्यानंतर पोलीस अधिकारी आणि आता राजकारण, म्हणजे एवढे तीन टोक कसे काय?
राजेशजी, खरं तर हा पिंड माझ्या वडिलांपासूनच आलेला आहे. माझे वडील शंकर रामचंद्र पवार हे शिवाजीनगर भागामध्ये, नरवीर तानाजीवाडी ह्या भागामध्ये त्यांनी क्रीडा क्षेत्रामध्येच सुरुवातीला नवमहाराष्ट्र फुटबॉल क्लब ह्या फुटबॉल क्लबचे ते सर्वेसर्व होते, संघटक होते. ते एक चांगलं कौशल्य त्यांच्यामध्ये एक गुण होता की सगळ्या खेळाडूंना सकाळी पहाटे चार वाजता उठायचे आणि उठून सगळ्या खेळाडूंना ॲग्रिकल्चर कॉलेज ह्या ग्राउंडवर घेऊन जायचे घेऊन जायचे तिथं त्यांचा सराव करून घेत असते. नवमहाराष्ट्र हा फुटबॉल क्लब हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक होता. खरं तर मला आता दुःख होते थोडंसं, आज माझे वडील नाही आहेत तिथं आणि आमचा नवमहाराष्ट्र जो मंडळ आहे ते अतिशय महाराष्ट्रामध्ये नावलौकिक असलेलं मंडळ आहे. वडिलांच्या नावांमुळे सुरुवात झाली आणि इथं आपण पोचलो आहे. दुःख तर होतं आहे, मनावर दगड ठेवून बोलतो आहे. माझ्या वडिलांमुळे मी त्या क्षेत्रामध्ये गेलो. क्रीडा क्षेत्रामध्ये जिल्ह्यापासून आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत, मॉरिशसपर्यंत भारताचं प्रतिनिधित्व केलं. पुण्याच्या आंतरराष्ट्रीय म स्पर्धामध्ये मार माननीय कलमाडी साहेब यांच्या pune आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन ही त्यांची कायमस्वरूपी त्यांनी छत्तीस वर्ष कंटिन्यू सातत्याने ते चालू ठेवलेली मॅरेथॉन. त्यामध्ये पहिल्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सॉरी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये pune पहिली आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन होती. त्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमध्ये अर्ध मॅरेथॉनमध्ये मी प्रथम आलो आणि प्रथम आलो आणि प्रथम आल्यानंतर मला माझ्या पायां माझ्या पायांमध्ये शूज नव्हता, पायांची सालटी पडली, रक्त येत होतं, म्हणजे मला जाणवत नव्हतं ते, म्हणजे पाय बधीर होऊन गेले होते. जेव्हा मी जिंकलो, पहिला आलो, त्याच्यानंतर माझ्यावर सगळे कॅमेरे पडले आणि मला विचारलं तेव्हा मला मंडळ आणि मला क्लब याच्यातला फरक कळत नव्हता. माझ्या मंडळाचं नाव मी सांगितलं नरवीर तानाजी मंडळ, या क्लबमध्ये मी खेळतोय, या नावाने खेळतोय. आणि नंतर मॉडर्न कॉलेजमध्ये होतो, मॉडर्न कॉलेजचंही नाव घेतलं आणि खेळ सुरू झाला. आणि त्याच्यानंतर मी जिल्हा, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये नावलौकिक केलं. त्याच्या मागं सर्व सर्वे माझे प्रल्हाद सावंत म्हणून माझे सर होते, तेही आता सध्या अस्तित्वात नाहीच बिचारे. त्यामुळे कलमाडी साहेब, प्रल् प्रल्हाद सावंत यांनी मला खेळातून अतिशय चांगल्या पद्धतीने एक मार्ग दिला आणि आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत मी खेळामध्ये नावलौकिक केलं. माझ्या शहराचं, माझ्या जिल्ह्याचं, माझ्या राज्याचं, माझ्या पोलीस दलाचं नाव मी लौकिक केलं, हा मला अभिमान आहे.
खेळामधनं मग पोलीस दलामध्ये कसे काय आलात तुम्ही?
पुण्याची आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन जिंकली आणि माननीय डी सी पी, त्या काळातले डी सी पी गुलाबराव पोळ साहेब होते. गुलाबराव पोळ साहेबांनी गुलाबराव पोळ साहेबांना सांगितलं, असा असा एक खेळाडू आपल्या ग्राउंडवर पळतो आणि तो पुण्याच्या आंतरराष्ट्रीय मॅरेथॉनमध्ये फर्स्ट आलेला आहे, तर त्याला आपल्या इथं जॉईन करावं, अशा इतर खेळाडूंनी त्यांना सांगितलं. तेव्हा त्या इतर खेळाडूंच्या माध्यमातून डी सी पी साहेबांनी माझ्या घरी गाडी पाठवली आणि माझ्या घरी येऊन मला पोलीस दलामध्ये जॉईन करण्यासाठी घेऊन गेले. माझं जॉईनिंग झालं पोलीस दलामध्ये. जॉईनिंग झाल्यानंतर मी नोकरी करत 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 खेळा खेळ सुरू केला. खेळ तसं सातत्याने चालूच ठेवता. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्पर्धा, त्याला I D C म्हणतो आम्ही, महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्पर्धा, आंतरराष्ट्रीय भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धा, ह्या खेळांमध्ये मी खेळलो. म्हणजे राज्याचं नेतृत्व केलं, भारतीय पोलीस दलामध्ये मी खेळलो आहे. राजस्थान, दिल्ली अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये, देशामध्ये, देशातल्या स्पर्धेमध्ये भारतीय पोलीसमध्ये खेळून आल्यानंतर मी तसंच आंतरराष्ट्रीय स्पर्धेत खेळत गेलो. आणि त्याचप्रमाणे एशियन गेम्स जेव्हा एकोणीसशे एकोणनव्वद साली कलमाडी साहेबांनी दिल्लीमध्ये भरवलं, त्या त्या त्याचं नेतृत्व म्हणून मला दिलं होतं. आणि ते नेतृत्व करण्यासाठी गोवा टू दिल्ली असं स्पर्धा पळत जायचं, ती ज्योत घेऊन जायची, त्याचं नेतृत्व माझ्याकडे होतं. गोव्याहून दिल्लीपर्यंत पळायचं छत्तीस दिवसामध्ये आम्हाला छत्तीस हज छत्तीसशे छत्तीसशे किलोमीटर आम्हाला पळावं लागलं. रोज आम्ही सकाळी सुरुवात करतो, संध्याकाळी थांबायचो. सदा शंभर, दीडशे, दोनशे, शंभर ते एकशे ऐंशी किलोमीटर आम्हाला रोज पळावं लागत. अगदी रेगिस्तानपासून. त्यामध्ये गोखले सर होते मला माझे कोच, त्यानंतर सुमंत वायकर सर होते, प्रल्हाद सावंत सर तर होतेच, पण हेही लोक सगळे होते. आणि गुलाबराव पोळ साहेब तेव्हा पुण्याचे एस पी होते आणि एस पी साहेब असताना तिथे आम्हाला आमच्या स्वागतासाठी गुलाबराव पोळ साहेब शिक्रापूर सॉरी तुमच्या सातारा रोडला कुठला त्या गाव नाही लक्षात नाही माझ्या, त्या गावाच्या तिथं स्वागतासाठी साहेब आले होते. तिथून नंतर पुण्याला आलो मी. पुण्याला आल्यानंतर पुण्याला प आपले तुमचे डिप कलेक्टर साहेब पुण्याचे श्रीनिवास पाटील साहेब आणि मला वाटतं हरिश्चंद्र बिराजदार साहेब, डॉक्टर पैलवान आणि काका पवार हे माझ्या स्वागतासाठी तिथे आले होते. तिथे आले, स्वागत झालं. तिथून परत पुण्याचं पुण्याच्या पुढे मुंबईचा पल्ला, मुंबईवरून तलासरी मार्गे आम्ही गुजरात, राजस्थान ह्या मार्गे दिल्लीला पोहोचलो. असे एशियन गेम्स एक झालं. त्याच्यानंतर पुण्या टू मुंबई असं मी पळालो होतो. pune टू मुंबई पळत असताना दहा तास सव्वीस मिनटामध्ये माझी टीम, त्या त्याचे नेतृत्व मी करतो, माझ्या टीमनी दहा ते सव्वीस दहा तास सव्वीस मिनटामध्ये पळून तिथे मी सेकंड प्लेस मिळाली. सांगलीच्या जिल्ह्या टीमला से फर्स्ट प्लेस मिळाली होती. माझ्या आईने फर्ग्युसन कॉलेजच्या गेटमध्ये जेव्हा मी फिनिश केलं, माझ्या आईने तिच्या पदराने माझं तोंड पुसलं आणि तो एक छायाचित्र एका पत्रकाराने घेतलं होतं, ते टिपलं, ते मला इतकं छान वाटलं की विचारता सोय नाही. सगळे लोक तिथं बघत होते त्या काळात. आताही मला परत माझ्या आईची आठवण आली आणि आईने ते केलेले तेव्हाचे हे जे होते ते क्षण तेव्हा मला ते वेगळे वाटले.
पोलीस दलामध्ये आला तुम्ही, हे केलं आणि प्रेक्षकांना आपल्या भागातल्या सांगतो की आपल्या खडकी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा मला वाटतं चार तीन वर्ष पी एस आय म्हणून तुम्ही होतात आणि क्राईमला होतात. त्यावेळेस खडकीमध्ये सुद्धा चांगलं त्यांनी प्रस्थ आपले वजन जे आहे दबदबा, कारण की एरिया जरी आपला असला तरी कायदा सुव्यवस्था राखणे त्यांची जबाबदारी होती. आणि ह्याच्या असतानाच तुम्ही तुमच्या एक धार्मिक कार्यक्रम खडकीमध्ये दरवर्षी घेता, मला वाटतं याला दहा एक वर्ष झाली असतील,
चौदा वर्ष
चौदा वर्ष झाले. स्वामींचा यांचं जो एक खूप मोठा कार्यक्रम खडकी बाजारामध्ये असतो, तिकडे कसे काय वळाला तुम्ही?
मी खडकीमध्ये सब इन्स्पेक्टर असताना लहान मुलं माझ्याकडे आली आणि त्यांनी मला सांगितलं, सर ज्यूस घ्या. मी ज्यूस घेतला आणि युनिफॉर्मवर तो मला थोडंसं हे वाटत होतं वेगळं काहीतरी थोडंसं, परंतु मुलांच्यासाठी हे मी ते स्वीकारलं, ज्यूस घेतला. ते स्वामींचा ज्यूस आहे बरं असं काही मला माहीत नव्हतं. कालांतर नेक्स्ट इयरला तीच मुलं परत माझ्याकडे आली आणि त्यांनी सांगितलं, सर आम्ही मागच्या वेळेस तुम्हाला ज्यूस दिला होता ना, तेच आम्ही मुलं, तर आम्ही यावेळेस परत स्वामी समर्थांचं असं असं करतोय. त्या मुलांना मी तिथून सपोर्ट केला आणि तिथून सपोर्ट करून त्या मुलांची सुरुवात त्यांच्याबरोबर राहून ते कायमस्वरूपी मी तिथे स्वामींचं काम करत गेलो. तर आत्ता सातत्याने चौदा पंधरा वर्ष झालेत ते काम चालू आहे. मी स्वामींचा सेवक आहे, स्वामी माझ्यावरती आहेत, स्वामींच्या डाव्या हाताला सेवक कधी पण डाव्या हाताला असतात, म्हणून स्वामींच्या इथं मी बसलेलो आहे आणि स्वामी माझ्या पाठीशी आहेत.
आहे. मित्रांनो, आई वडिलांचं जेवढं आई वडिलांचं श्रेय असतं, आई वडिलांचं आशीर्वाद असतात, तेवढे देवाचेही आशीर्वाद लागतात. नशीब कधी उघडेल सांगता येत नाही. ही झाली तुमची पार्श्वभूमी. आता मला एक सांगा, आता आता जस्ट तुम्ही निवृत्त झालेला, त्यामुळं राजकीय तर क्षेत्रामध्ये नाही, पण राजकीय क्षेत्रामध्ये काय यावं असं वाटतं?
असं आहे, राजेशजी, खरं तर राजकारण हा माझा पिंड नाही आहे, पण परिस्थिती अशी आहे, मी जेव्हा खेळ संपला माझा, जेव्हा मी खेळ संपल्यानंतर कालांतराने मी मार्गदर्शन करायला लागलो मुलांना, कोचिंग करायला लागलो. कोचिंगमध्ये माझी बरीचशी मुलं राज्यस्पर्धेत, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी झाली आणि तिथं मला छान वाटलं. परंतु जेव्हा मी खेळाडू घडवतो आहे, खेळाडू घडवून नंतर तीस मुलं नंतर प्रशासनामध्ये नोकरी करत असताना मी एम पी एस सीचे क्लासेस पण घेत होतो, स्पर्धा परीक्षेचे क्लासेस घेतो. त्याही मुलांना असे अनेक मुलं, माझी हजारांच्या वर मुलं पोलीस अधिकारी आणि प्रशासनामध्ये काम करतात, ते मंत्रालयामध्ये काही आहेत, सेलटॅक्स इन्स्पेक्टर म्हणून आहेत, काही त्या त्याच्या वरच्या पोस्टवर, काही एस पी आहेत महाराष्ट्र पोलीसमध्ये. असे बरेचसे माझे विद्यार्थी आज पोलीस दलामध्ये आहे. मी एम पी एस सीचे क्लासेस घेत होतो, मार्गदर्शन करत होतो मुलांना. तेव्हापासून तर आत्तापर्यंत हे काम करत आलो आहे. परंतु हे काम करत असताना मला एक लक्षात आलं की मी हे काम करतो आहे, समाजसेवा करतो आहे. समाजसेवा हा माझा पिंड आहे, वडिलांपासूनच आलेला आहे आणि तो मी करत आलेलो आहे. पण परिस्थिती अशी परिस्थिती अशी आहे, हे करत असताना आपल्याला काहीतरी, जेव्हा मी ह्या पदावरून बाहेर पडेल, डी वाय एस पी पदावरून पोलीस खात्यातून बाहेर पडेल, तेव्हा पुढे काय काहीतरी आपल्या हातात असलं पाहिजे, तर आपल्याला ही सगळी कामं चांगल्या पद्धतीने मुलांसाठी करता येतील. भविष्यात लोकांना ज्या ज्या गड लोकांना अडचणी येतील आपल्या भागातल्या, आपल्या कुठल्याही शहरातल्या नाही, महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कुठल्याही माणसाला काही अडचण आली तर मला कुठूनही फोन येतो, त्या माणसाला मी मदत करत असतो. आणि मदत करणं सा सा माझ्या स्वभावात आहे, त्यामुळे मी तो कुठला आहे काय आहे हा भाग नाही नाही आहे, परंतु ते करत आलेलो आहे. कधी कधी मला असं वाटतं मी हे सगळं करतोय, आता तरी थांबलं पाहिजे, पण मी कधी मनाने थांबलेलं नाही आहे. आणि वाटलं माझ्या घरच्यांना मला वेळ द्यावा, परंतु माझ्या घरच्यांना सांभाळून हे सगळं करत आलेलो आहे. कधी कधी थोडासा वेळ कधी कधी घरच्यांना कमी देतो, बाहेरच्या लोकांना जास्त देतो. हे माझी पत्नी समोर आहेत, त्यांच्यासमोर बोलते मी, कारण माझ्या माझ्या मनातच तसं स्वभावच तसं आहे, त्याला मी काहीच करू शकत नाही करू शकत नाही.
बर बर आता निवडणुका तर आता महापालिकेच्या लागलेल्या आहेत, तुम्ही तयारीला लागलेल्या आहेत. गेल्या मला वाटतं दोन एक वर्षापासून निवृत्तीनंतर तुम्ही तयारीला सुरुवात केलेली आहे. का तुम्हाला वाटतं की आपण नगरसेवक व्हावं? आणि नगरसेवक जर झालात, म्हणजे पक्षाने उमेदवारी दिली, नगरसेवक झाला तर काय करणार तुम्ही? तुमच्या डोक्यात एक दोन तीन काय प्लॅन आहेत ते सांगा.
सर, नगरसेवक झालो ना, माझ्या सगळ्या भागातील शिवाजीनगर मतदारसंघातील मतदारांना माझा पहिला नमस्कार असेल, कारण या ह्याच्यामध्ये मी येतो आहे तर मला समाजसेवा करण्याची पहिल्यापासूनच आवड आहे. पोलीस खात्यामध्ये असताना क कित्येक वर्षानुवर्ष एक राजकारणचा हा विषय माझ्या डोक्यातच नव्हता कधीच. तेव्हापासून तर आजपर्यंत मी लोकांच्या मदतीला धावत आलेलो आहे दिवसनरात्र. पोलीस दलामध्ये काम करत असताना एखाद्या ठिकाणी एखादी घटना घडली तर त्या घटनेच्या ठिकाणी किती लवकरात लवकर पोचेल हा माझा पहिला सगळ्यात वेळ. वेळ कमी म्हणजे पाच मिनटं लागत असेल तर मी चार मिनिटात कसा पोचेल आणि तिथला जो घर घडणारी घटना आहे ती कमी पद्धतीने कमी ह्याच्यात कशी होईल, त्याची तीव्रता कमी कशी होईल, याच्या मागचा हा माझा उद्देश असायचा पोचण्याचा आणि त्या घटनेवर कंट्रोल ठेवण्याचा. आणि त्याच्यामध्ये हे काम करत असताना मला पोलीस दलात काम करताना तसंच राजकारणात यावंसं का वाटलं, तर मी आत्ताच मगाशी तुम्हाला सांगितलं की राजकारणात यायचं म्हटलं तर ॲक्च्युली मी the ह्या दलातून बाहेर पडल्यानंतर काहीतरी आपल्याकडे अधिकार असले पाहिजेत, म्हणजे आपल्याला लोकांना जास्त चांगली सेवा देता येईल. मी प कायद्याच्या चौकटीत राहून लोकांना मदत करत होतो, कायदा तोडून कधी मदत केलेली नाही. कायद्याच्या चौकटीत राहून जेवढी करता येईल तेवढी मदत मी लोकांना केलेली आहे आणि करतच राहील पुढेही भविष्यातही. मी पोलीस खात्यातून बद रिटायर्ड झालो याचा अर्थ असं नाही की मी पोलीस खात्यात नाही आहे, कुठेच नाही. मी एक सामान्य माणूस जरी असेल, मी एक पोलीस सेवक आहे, पोलिसांचे पेन्शन खातो आहे, त्यामुळे मी आयुष्यभर मरेपर्यंत पोलीस सेवा करतच राहणार. माझ्या शिवाजीनगर प्रभागामध्ये, शिवाजीनगर प्रभाग हा गोखलेनगर ते वाक वाकडेवाडी असा प्रभाग झालेला आहे. ह्या प्रभागामध्ये काम करण्याची अतिशय चांगली संधी मला मिळत आहे आणि त्या संधीचा मी जरूर फायदा घेईन. कारण या याच्यामध्ये काम करताना मी बघितलं आहे, माझ्या पाटील इस्टेटमध्ये असेल, स्लम एरियाज माझ्या इथं जेवढा जेवढा आहे, पाटील इस्टेट असेल, शिवाजीनगर असेल, वाकडेवाडी असेल, खैरेवाडी असेल, जनवाडी, गोखलेनगर आणि पा P M C colony, Mula road, त्याच्यानंतर विल्यमनगर आणि तुमची भोसलेवाडी आणि संगमवाडी, हा जो सगळा जो भाग आहे हा अतिशय स्लम भाग आहे. आणि ह्या भागामध्ये मला फ्युचर असं आहे की माझ्या मुलांचं, जी माझी भविष्यातली जी आता यंग मुलं आहेत त्या मुलांच्या दृष्टिकोनातून, मुलींच्या दृष्टिकोनातून मला जास्तीत जास्त काय करता येईल, स्पर्धा परीक्षा असतील, खेळ असतील, खेळाच्या माध्यमातून असतील, तर ही मुलं कशी पुढे जातील, ह्यांच्या आईवडिलांचं टेन्शन कसं कमी होईल, हे माझ्या मनामध्ये माझ्यासमोर दृश समोर खूप मोठा प्रश्न आहे. आणि त्यासाठी मी सातत्याने ह्यापुढे काम करत राहील. खेळाच्या मार्गदर्शनातून मुलांना भविष्यात चांगला वेगळ्या पद्धतीने हे करून घेईल. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षा झाल्या, त्यानंतर खेळ झाला आहे, त्याच्यानंतर नोकरीच्या माध्यमातून, त्याच्यानंतर तुम्हाला बरीचशी मुलं सध्या वायाला चाललेली आहेत, मार्ग वेगळ्या मार्गाने चाललेले आहेत. आईवडिलांना एक प्रश्न असतो, आपला मुलगा वायाला जाऊ नये, आणि बरीचशी मुलं आत्महत्येच्या याच्यात गेलेली असतात. बऱ्याचशा मुलांनी आत्महत्या केल्यात, बऱ्याचशा याच्यामध्ये मला त्या याच्यात मला मदत करता आली आणि जी मुलं आत्महत्येपासून परावृत्त कशी करता येईल याच्यामागे माझा खूप हे असतो. माझ्या पाटील इस्टेटमध्ये असेल किंवा मुळा रोडमध्ये आत्ता परवाच एक प्रकार घडला, दुपारी दो रात्री दोन वाजता मला फोन आला. रात्री दोन वाजता उठून मी परत स ससून हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्यांना तिथे मदत केली. आणि खरोखर सांगायचं म्हटलं तर नोकऱ्या हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्यानंतर शिक्षण, आरोग्य याच्यावर मी जास्त भर देईल. त्याचप्रमाणे गुन्हेगारीपासून मुलं कशी परावृत्त होतील, लांब कशी जातील, व्यसनापासून लांब कशी होतील, या सगळ्या माझ्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यावर मी फोकस करेल.
मित्रांनो, हे होते निवृत्त डिवायएसपी अनिल पवार, एक खेळाडू अनिल पवार आणि स्वामी भक्त अनिल पवार यांच्या तिन्ही रूप आपण पाहिलेले आहेत. देवाचा आशीर्वाद, आई वडिलांचा आशीर्वाद, पत्नीचं सपोर्ट, म्हणजे घरात वेळ देता येत नाही हे आपल्या सगळ्यांची काय म्हणतात त्याला शोकांतिका असते, कारण की सरकारी नोकरी करताना घरात तेवढा वेळ देता येत नाही. पण हे घरातनं जेव्हा सपोर्ट मिळतो तेव्हाच माणूस हे सगळं करू शकतो.
पवार सर, तुमच्या अपेक्षा आकांक्षा ज्या काही आहेत त्या पूर्ण व्हाव्यात स्वामींच्या आशीर्वादाने, स्वर्गीय आई वडिलांच्या आशीर्वादाने, फॅमिलीच्या सपोर्टने त्या पूर्ण होतील अशी आमच्या चॅनलतर्फे आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.